लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील कोळवाडे येथील जय हिंद आश्रमशाळेचे मुख्याध्यापक दशरथ वरपे यांच्या मातोश्री विमल विठोबा वरपे आणि जोर्वे येथील जोर्वे गावचे माजी सरपंच तसेच आमदार बाळासाहेब थोरात यांचे निष्ठावंत कार्यकर्ते संपतराव बोरकर यांच्या मातोश्री लहानबाई मुरलीधर बोरकर या दोन मातांचा दशक्रिया विधी कार्यक्रम आज पार पडला. दत्त मंदिर जोर्वे या ठिकाणी हा दशक्रिया विधी कार्यक्रम पार पडला. वरपे आणि बोरकर हे दोनही कुटुंब आमदार बाळासाहेब थोरात यांचा निकटवर्ती असल्यामुळं तसेच दोनही कुटुंब राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रामध्ये अतिशय अग्रेसर असल्यानं राजकीय, धार्मिक, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांची हजेरी होती. हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज फरगडे यांनी अमृतवाणीतून मानवानं जीवनात मृत्यूपूर्वी कसं जगावं याविषयी सुंदर प्रवचन केलं.
न ज्ञानम न शीलम न कुलो न धर्मः ते मृत्युलोके भुविभार भूता मनुष्य रूपेण मृगः चरंती. त्यांना शिंगण शेपूट नाही इतकंच, नाहीतर माणसात आणि त्या जनावरांमध्ये काय फरक आहे? साबरी वाढीनल्या सरळा वरी फळना अतू पोकळा, साबरी वाढीनल्या सरळा वरी फळना अतू पोकळा, जैसे स्तनगळा शेळीचे. साबरीचं लाकूड कोणी वासा बसवलाय का, खांड बसवलाय का काय? त्या लाकडाचा उपयोग काय? त्याला फळही नाही आणि त्या लाकडाचा उपयोगही नाही. शेळीच्या गळ्याला स्तनासारख्या दोन अवयव लोंबलेले असतात, दिसतात स्तनासारखे पण त्यात दूध नाही. तसं त्या माणसाचं जीवन व्यर्थ आहे का? हा अनमोल असा मनुष्यदेह मिळालाय. आयुष्यभर पारतंत्र्यात राहते, जन्मापासून मृत्यूपर्यंत स्त्री पारतंत्र्यात राहते, आयुष्यभर पारतंत्र्यात राहते. पिता रक्षती कौमारे भर्ता रक्षती यौवने रक्षंती सविरे पुत्रः न स्त्री स्वातंत्र्य मारती. तिला स्वातंत्र्य नाही, राखण्यातच. जन्माला आल्यापासून 18-20 वर्षापर्यंत ती आई वडिलांच्या ताब्यामध्ये. कुठं जायचं असलं तर विचारून जावं लागतं, मुलगा विचारून नाही गेला तरी चालतो.
पालथी मांडी घातल्या का नीट बस, हे खाऊ नको, तसे कपडे घालू नको, असं बोलू नको, तसं वागू नको, तिकडे जाऊ नको, का तुला दुसऱ्याच्या घरी जायचंय. ते म्हणते ना तुझ्या आईवडिलांनी तुला हेच शिकवलं का? काही गोडधोड द्यायचंय, चांगलं चुंगलं द्यायचं तर आपल्या भाऊला द्यायचं, मुलाला द्यायचं, तिला कमी द्यायचं का? तुला कुठं नांगर राखायचं आहे? ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये तिचा पाठीमागं नंबर, मुलाचा पुढं नंबर, तरी देखील सेवा भाव. 12 वर्षाची मुलगी झाडलोट करते, धुणं पाणी करते. 15 वर्षाची, 18 वर्षाची मुलगी आईचे वडिलांचे कपडे धुते, स्वयंपाक बनवते, त्यांना जेवायला वाढते, त्यांचं पालन पोषण करते, आजीला आंघोळ घालते, आजोबाला आंघोळ घालते. ती आजोबाची आई होते, आजीची आई होते. हे सामर्थ्य पुरुषामध्ये नाही. मी एक श्लोक सांगणार आहे, त्यासाठी ही प्रस्तावना केली. जन्म को जन्म दातृत्वात पालनाचे पिता स्वतः, गरीयान जन्म दातृच यो अन्नदाता पिता मुळे तयो शतगुणे माता पूज्या मान्याच वंदिता गर्भधारण पोषाभ्याम साचताभ्याम गरीयसी. आपल्याला या दुनियेमध्ये जागा पहिल्यांदा आईनं दिली, पोटामध्ये पहिल्यांदा जागा दिली. पहिल्यांदा जागा दिल्यानंतर तिनं प्राण दिला. आपण रक्तदान करतो पण त्याचं आपलं रक्तगुण जमावा लागतो, रक्तग्रुप, आणि त्याच्याकडे रक्त असावं लागतं. आपल्याकडे थेंबर रक्त नसताना आईनं आपलं रक्त दिलं, श्वासातला श्वास दिला, घासातला घास दिला, नाळावाटे आपलं भरण पोषण झालं, व्हिटॅमिन्स मिनरल्स नाळावाटे मिळाले. श्वास स्टेथोस्कोप खाली लावला तर ठोके वेगळे पडतात, वरती लावला तर वेगळे पडतात. 7व्या महिन्यापासून हृदयाचे स्पंदन चालू होतात. ते श्वास कसं घेतं? श्वासातला श्वास घेतं, घासातला घास घेतं, मासातलं मांस घेतं, कॅल्शियम घेतं, सगळं काही घेतं. मग मोठा झाल्यावर तो सांगतो, तुम्हाला खरं सांगू का, आमच्या आईलाच काही कळत नाही, तिचं बरोबर आहे. कधी सगळं झाल्यावर.
यावेळी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तालुक्यातील संपतराव थोरात, इंद्रजित थोरात, रणजितसिंह देशमुख, सुधाकर जोशी, बाळासाहेब देशमाने, प्राध्यापक बाबा खरात, कचरे, वाणी, विष्णुपंत रहाटळ, सुरेश थोरात, रामहरी कातोरे, के के थोरात, ॲडव्होकेट साळगट, अजय फटांगरे, मिलिंद कानवडे, कैलास वाघचौरे, गणपतराव सांगळे, नंदू पाटील पवार, रमेश गुंजाळ, सीताराम पाटील वरपे, मीनानाथ वरपे, दिलीप वाजे, अमृतवाहिनी उद्योग समूहातील सर्व अधिकारी कर्मचारी, SMBT अनार ग्रुप युनियन बँक मित्र परिवार तसेच वरपे आणि बोरकर परिवारातील सदस्य, पाहुणे, नातलग मोठ्या संख्येनं हजर होते.
खरं तर आमच्या बाई ज्या आहे त्यांनी किंवा बोरकर आई असतील यांनी आपल्या कुटुंबावर कसे संस्कार केले हे गेल्या 10 दिवसामध्ये आपण क्षणोक्षणी अनुभवलं.
या संस्कारातून उभी राहिलेली पुढची पिढी यांनी समाजामध्ये एक वेगळा आदर्श, वेगळं स्थान निर्माण केलं. लोकांच्या अडीअडचणींना उभे राहिले आणि त्यामुळं गेल्या 10 दिवसात असा एकही मिनिट नव्हता की कोणी घरी आलेलं नाही भेटायला. खूप लोक लांबून लांबून येऊन बोरकर कुटुंबियांच्या घरी असतील, वरपे कुटुंबियांच्या घरी असतील, भेटायला आले.
हा म्हटलं तुम्हाला.
या प्रसंगी आपलं दुःख व्यक्त केलं. निश्चितच या दोन माऊलींच्या जाण्याने या कुटुंबामध्ये मोठी पोकळी निर्माण झालेली आहे.
वसंतराव बोरकर यांच्या मातोश्री कैलासवासी लहानाजी बोरकर आणि त्याचबरोबर दुसरे साहेबांचे जवळचे सहकारी श्री दशरथ वरपे सर यांच्या मातोश्री विमलाई वरपे या दोन्ही माऊलींचं 10 दिवसापूर्वी दुःखद निधन झालं आणि आज त्यांच्या दशक्रियाविधीसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. हरिभक्तपरायण पांडुरंग महाराजांनी आपल्या खणखणीत अशा आवाजामध्ये अतिशय सुंदर असे विचार आपल्यासमोर मांडले, आपल्याला उपदेश त्यांनी आपल्याला या ठिकाणी केलेले आहेत. खरं तर हे दोन्ही कुटुंब, बोरकर कुटुंब आणि वरपे कुटुंब, हे आपल्या संगमनेर तालुक्यातील आणि अमृत उद्योग समूहातील हे अतिशय महत्त्वपूर्ण घटक म्हणजे दोन्ही कुटुंब आहेत. आणि या दोन्ही कुटुंबाला जो मातृशोक या ठिकाणी झालेला आहे, या दुःखामध्ये मी माझं कुटुंब मी सहभागी आहोत. मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, संगमनेर दूध संघाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
ह्या पिढीने जे कष्ट केलेले आहेत या सर्व तालुक्यामध्ये आणि पुढची पिढी जी त्यांनी घडवली त्याचं सर्व सार, त्याचं सर्व गोडवा आज आपण इथं चाखायला मिळतोय. बोरकर परिवारातील मातोश्रींच्या जाण्याने सोपानराव असतील जे MSC बँकेमध्ये खूप उच्च पदावरती त्यांनी सेवा दिली, तसेच वसंतराव असतील ते सामाजिक कामात खूप अग्रेसर कायम राहिलेले आहेत. उपसरपंच म्हणून पण त्यांचं खूप चांगलं काम केलं, शेती चांगल्या पद्धतीने सांभाळली. तसेच भाऊसाहेब असतील जे वकिलीमध्ये अत्यंत निष्णातपणे त्यांनी कायम लोकांची सेवा केलेली आहे. हे तिन्ही सुपुत्र तसेच वरपे परिवारातील दशरथ वरपे सर हे मुख्याध्यापक आहे आणि एक सुंदर अशी आश्रमशाळा जी पूर्ण महाराष्ट्राला नाही भारताला चांगली आश्रमशाळा कशी असती ती त्यांनी घडवलेली आहे आणि अनेक विद्यार्थी तिथून शिकून यशस्वी असं जीवन ते जगत असलेले त्यांचे अनेक विद्यार्थी आहेत. SMBT परिवारातही त्यांनी खूप मोठं असं काम केलेलं आहे आणि त्यांचे बंधू बाबाजी हे खूप शेतीनिष्ठ आहेत. ह्या काळ्या माईवरती प्रेम करणारे असे हे आहेत. हे दोन्ही परिवार हे तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या विचारावरती चालणारे आहेत. दोन्ही मातोश्रींच्या जाण्याने आपल्याला खरोखरच खूपच दुःख झालेलं आहे. ते दोघींचं पण जीवन अत्यंत यशस्वी असं जीवन ते जगल्यात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं तसेच लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं मातोश्रींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष देशमुख यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.